नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. ऑलिम्पिक चॅम्पियन नीरज चोप्रा पुस्तकासाठी लेखक संजय दुधाणे यांना MAHARASHTRA साहित्य परिषदेच्या प्रतिष्ठेचा ग्रंथ पुरस्कारानं पुण्यात गौरवान्वित करण्यात आलं. MAHARASHTRA साहित्य परिषदेच्या 120व्या वर्धापन दिनानिमित्त विशेष ग्रंथकार आणि वार्षिक ग्रंथ पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. दिल्ली येथील सुप्रसिद्ध हिंदी लेखिका आणि विचारवंत डॉक्टर सविता सिंह यांच्या हस्ते संजय दुधाणे यांना सन्मानपत्र, रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आलं. पुण्यातील SM Doshi सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात अभिनेते अमोल पालेकर, ज्येष्ठ लेखक राजा दीक्षित, MAHARASHTRA साहित्य परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर रावसाहेब कसबे, डॉक्टर शिवाजीराव कदम, प्राध्यापक मिलिंद जोशी आदी मान्यवर उपस्थित होते. गतवर्षी ऑलिम्पिकमध्ये 2 वेळा सुवर्ण पदकाचा विक्रम करणाऱ्या नीरज चोप्राचे चरित्र संजय दुधाणे यांनी लिहिलं होतं. दुधाणे यांनी एका शेतकऱ्याचा मुलगा ते ऑलिम्पिक स्पर्धेतील पदक विजेता हा नीरजचा प्रेरणादायी प्रवास शब्दरूप केला आहे. नीरजच्या दुहेरी ऑलिम्पिक यशाचे साक्षीदार असणाऱ्या दुधाणे यांनी मैदानावरील वर्णन हे प्रत्यक्ष स्पर्धेतील अनुभूती देणारं ठरलं आहे. हे पुस्तक मराठीसह इंग्रजी भाषेतूनही प्रसिद्ध झालंय. ऑलिम्पिक कांस्य पदक विजेते नेमबाज स्वप्नील कुसाळे यांच्या हस्ते या चरित्राचं प्रकाशन झालं होतं. 2024 मधील पुस्तकासाठी संजय दुधाणे यांना MAHARASHTRA साहित्य परिषदेच्या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय.
माझे मित्र संजय दुधाणे यांचा क्रीडाविषयक अभ्यास आणि क्रीडाविषयक लेखन आणि विशेषतः त्याच्यातून ऑलिम्पिक विषयक लेखन हे अतिशय मोलाचं आहे. त्याच्यात त्यांनी नीरज चोप्रा यांच्याविषयी जे लिहिलेलं पुस्तक आहे ते किती महत्त्वाचं आहे हे आज त्यांना जो पुरस्कार मिळाला याच्यावरनं सिद्ध झालेलं आहे. आणि त्यांची ही सगळी गुणवत्ता लक्षात घेता मी जेव्हा MAHARASHTRA राज्य मराठी विश्वकोश मंडळाचा अध्यक्ष म्हणून काम करत होतो त्यावेळेला ऑलिम्पिक कोशाचं काम सुरू केलं आणि त्या ऑलिम्पिक कोशाच्या कामासाठी एक तज्ज्ञ म्हणून त्यांना निमंत्रित केलेलं होतं. त्यामुळे आज जर त्यांना पुरस्कार प्राप्त झाला त्याचा मला अतिशय आनंद वाटतो आणि त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि या पद्धतीचं लेखन त्यांचं असंच चालू राहो यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खूप आनंद आहे. सकाळ प्रकाशनाच्या वतीने जे नीरज चोप्रा पुस्तक प्रकाशित झालं, त्यानंतर नीरज चोप्राने पुन्हा एकदा ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकला आणि नुकताच आता नीरजनी 90च्या पलीकडे भाला टाकलाय. तशी त्याची कारकीर्द जशी नीरजची उंच होती आहे, तसंच या पुस्तकाचा या पुरस्कारानिमित्ताने पुस्तकाचं महत्व उंचवलेलं आहे. खरं तर नीरज चोप्रा नाही, भारतातले जेवढे ऑलिम्पिकपटू, विशेषतः महाराष्ट्रातले ऑलिम्पिकपटू आहेत, त्यांच्यावर जास्तीत जास्त प्रकाशित लिहिण्याचा, पुस्तक लिहिण्याचा माझा मानस आहे. पण आज आनंद आहे की सकाळचं जे पहिलंच पुस्तक होतं त्याला हा पुरस्कार मिळाला आहे आणि ह्या पुस्तकानिमित्ताने खरं तर आनंदाची गोष्ट आहे, फक्त मराठीत नाही तर इंग्लिशमध्ये पण ह्या पुस्तकाला खूप मोठी मागणी आहे. अमेझॉनवर ही दोन्ही पुस्तकं बेस्ट सेलर म्हणून आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात निश्चितच जसे ऑलिम्पिक पदक विजेते आहेत तसेच MAHARASHTRA चे ऑलिम्पिक पदक विजेते आहेत. विशेषतः ऑलिम्पिक कोशाच्या कामाला हा पुरस्कार मला निश्चितच खूप प्रेरणा देणार आहे. मी माझे वडील आणि माझे आई आणि किंवा माझे सगळे क्रीडा चाहते आहेत, विठ्ठल देवकाते सगळ्यांना पुरस्कार अर्पित करतो.
टेक्निकल आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university, B.Tech Electronics and Computer Engineering 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता: गणित विषयासहित इयत्ता 12वी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य DY Patil University, the innovation university. संपर्क 8329142665.